डिसेंट फाऊंडेशन जुन्नर, सुवर्णयुग युवामंच आळेफाटा तसेच R Jhunjhunwala Shankara I hospital Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने आज आळे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया याचे शिबिर आयोजन झाले आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की आळे गावातील तसेच इतर जवळपास गावातील अनेक लोकांनी या शिबिरास येऊन अ, प्रचंड असा चांगला प्रतिसाद इथे दिलेला आहे. तसेच इथे आलेल्या सर्व डॉक्टर हे अ, रुग्णांची नेत्र तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी काय मार्गदर्शन आहे ते उप- अ, चांगल्या प्रकारे करत आहेत. जुन्नर तालुक्याचे ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव नामदेव जिजाबा दिघे सर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना देखील विचारूया की या शिबिराचे आयोजन नक्की कसे झाले आहे. सर, काय सांगाल या शिबिराबद्दल?
R Jhunjhunwala Shankara I hospital Panvel या ठिकाणची डॉक्टरांची टीम या ठिकाणी दर महिन्याला येते. आज हे पाचवं शिबिर आहे आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी या सर्व संचालकांनी हे सर्व सहकार्याने त्यांचे हे काय रा- राबवलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे जे ऑपरेशन तयार झालेले आहेत त्यांना या ठिकाणावरून बस आहे ती पनवेलला घेऊन जाते, त्या ठिकाणी तपासण्या करून ऑपरेशन करते आणि ऑपरेशन केल्यानंतर तिसऱ्या दिवशी या ठिकाणी पुन्हा आणून सोडते. या ठिकाणी सुवर्णयुग युवा मंच आळे, त्याचप्रमाणे डिसेंट फाऊंडेशन जुन्नर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आळे आणि ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हे आम्ही सहकार्य करतो आणि ते शिबिर अतिशय उत्तम रीतीने पार पाडतो.
आळे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके दादा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना देखील विचारूया की इथे आतापर्यंत किती अ, ग्रामस्थ किंवा किती नागरिक इथे या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आले, साधारणतः एक काय काउंट असू शकतो, आपण त्यांना विचारूया. काका, काय सांगाल?
एकशे साठ एकशे सहासष्ट लोक तपासणी झाली आणि त्यापैकी पंचेचाळीस लोक सिलेक्ट ऑपरेशनसाठी सिलेक्ट झालेले आहेत.
आपण इथे पाहू शकतो की अ, चांगला असा प्रतिसाद ह्या शिबिराला इथे लाभलेला आहे. त्यापैकी एकशे सहासष्ट नागरिक आतापर्यंत इथे तपासणीसाठी आलेत आणि त्यातील जवळपास पंचेचाळीस नागरिकांचा मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी जो काही उपचार आहे तो पनवेल या ठिकाणी जाऊन ते उपचार घेणार आहेत. आणि तसेच इथे जमलेले हे जे काही ज्येष्ठ नागरिक संघाचे अ, जेवढे काही कार्यकर्ते आहेत ते चांगला असा प्रतिसाद देखील त्या लोकांना देत आहेत. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.